shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तीस एप्रिलला म्हणजेच बुधवारी आलेली आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा दिवस असून हा दिवस साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत भरभराटीचे लक्षण मानले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने त्यांची कृपा ही आपल्याला मिळत असते आणि त्यांच्या कृपेने घरात सुख समृद्धी शांती येत असते. अक्षय तृतीया हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात. नवीन वस्तूंची खरेदी देखील केली जाते. अक्षय तृतीयेला सोने आणि चांदी घेणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच या दिवशी वास्तू खरेदी करणे सुद्धा शुभ मानतात. गृहप्रवेश केला जातो, वास्तुशांती देखील घातली जाते. नवीन गाडी अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावरती अनेक जण घेतात. असं म्हणतात की यासारख्या गोष्टी जर आपण या दिवशी खरेदी केल्या तर त्या अक्षय राहतात. त्या वस्तू आपल्यावर कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. म्हणून या दिवशी अनेक चांगल्या गोष्टींची खरेदी ही केली जाते. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी गोरगरिबांना अन्नदान करणे शुभ मानतात. तसेच पक्ष्यांना धान्य टाकणे, गरजूंना अवश्य वस्तू दान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. या दिवशी आपण जे काही दान करतो त्या दानाचं आपल्याला खूप अधिक पटीने पुण्य प्राप्त होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्व ग्रह हे उच्च राशीत असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार अक्षय तृतीयेला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. आपले पूर्वज तृप्त होऊन भरभरून आशीर्वाद देतील. प्रखर पितृदोष हा नष्ट होईल. सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू गाईला खाऊ घालायची आहेत, कोणत्या वेळेत घालायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. अक्षय तृतीया ही बुधवारी आहे, तर तुम्ही बुधवारच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता.
दिवसभरामध्ये आपल्याला फक्त ही एक वस्तू जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे. या दिवशी गाईची सेवा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि गाईला लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि म्हणून या दिवशी आपण गाईला ही एक वस्तू खाऊ घातली तर आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. गाईचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला आहे. गाय ही विश्वाची माता मानली जाते. तसेच गाईला सुख समृद्धीचे प्रतीक देखील म्हटले जाते. गाईच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवता निवास करतात. गाय ही अकरा रुद्रांची आई आणि आठ वसूंची कन्या आहे. तसेच बारा आदित्यांची बहीण आहे. अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची सीडी आहे. गोसेवेने आपल्याला स्वर्गप्राप्ती होते. गाय स्वर्गात सुद्धा पूजनीय आहे. गाय सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहेत. गायीचे स्थान जे आहे तर ते सर्व देवांपेक्षाही वरचे आहेत. जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि तिच्या चरणाची धूळ आपल्या मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळत असते. या दिवशी जर तुम्ही गायीची पूजा करून गायीला स्पर्श केला तर तुम्हाला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचे पुण्य देखील प्राप्त होईल. आणि अक्षय तृतीयेला स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन देखील स्नान करत असतात. यामुळे आपले जी काही वाईट कर्म, जी काही पापं आपण केलेली आहेत तर ती नष्ट होतात आणि आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. जो व्यक्ती या दिवशी मनोभावे गायीची सेवा करतो व त्यांना पोटभर सुग्रास भोजन खाऊ घालतो त्याच्यावर त्या संतुष्ट होऊन गायी त्याला अत्यंत दुर्लभ असा वर प्रदान करतात. गोसेवेने लक्ष्मी प्रसन्न होत असते. आणि म्हणूनच जर तुम्हाला घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की आज आपल्याकडे पन्नास हजार रुपये येतात, परंतु दुसऱ्या दिवशी अशा काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि पुन्हा आलेला पैसा हा घरातून निघून जातो. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही किंवा सतत अडचणींना तुम्हाला सामोरे जावं लागत असेल, तुमची कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, घरातली गरिबी दरिद्रता ही संपायचं नाव घेत नसेल, आपल्या कुटुंबाची मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी, या अडचणीतून मार्ग मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच हा उपाय केल्याने प्रखर पितृदोष देखील दूर होतो. पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद ते देत असतात.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला एक चपाती बनवायची आहे. जेव्हा तुम्ही सकाळी स्वयंपाक करणार आहे किंवा दुपारी स्वयंपाक करणार आहे किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये जेव्हा तुम्ही स्वयंपाक करणार असेल तेव्हा तुम्हाला जी तुम्ही पहिली चपाती किंवा भाकरी बनवणार आहे तर तुम्हाला घ्यायची आहेत, पहिलीच घ्यायची आहेत, कारण पहिली चपाती किंवा भाकरी जी आहे तर ती गाईलाच दिली जाते. यानंतर तुम्हाला त्या चपातीवरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती अगोदरच तुम्हाला भिजवायची आहेत आणि ती भिजवलेली चणा डाळ जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला चपातीवरती ठेवायची आहेत. ही चपाती तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची आहेत, हळदी कुंकू घ्यायचा आहे आणि एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला या सगळ्या वस्तू घेऊन गाईपाशी जायचं आहे. गाईपाशी गेल्यानंतर तुम्हाला गाईच्या पायावरती पाणी टाकायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ही चपाती आपल्या हाताने गाईला खाऊ घालायची आहे. जर गाईच्या जिभेचा स्पर्श हा आपल्या हाताला झाला तर असे म्हटले जाते की आपलं भाग्य जे आहे तर ते बदलायला सुरुवात होते. आपल्या आयुष्यातील जे काही वाईट दिवस आहे तर ते निघून जातात आणि सुखाच्या दिवसांची सुरुवात होते. इतकं महत्त्व या गाईला दिले जाते. जर शक्य नसेल तर तुम्ही फक्त ताट समोर ठेवून दिले तरीसुद्धा चालेल. यानंतर गाईला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर गाईच्या पायाखालची थोडीशी माती घेऊन तुम्हाला तुमच्या कपडावरती लावायची आहेत आणि थोडीशी माती ही घरी घेऊन यायची आहेत. आता ही माती घरी आणल्यानंतर जर तुमच्या घरामध्ये तीन रूम असेल तर तीन वाट्यांमध्ये थोडी थोडी माती ठेवायची आहे. दोन रूम असेल तर दोन वाट्यांमध्ये थोडी थोडी माती ठेवायची आहे आणि प्रत्येक रूममध्ये आपल्याला ही मातीची वाटी जी आहे तर ती ठेवायची आहे. संपूर्ण दिवसभर ही माती तशीच वाटीमध्ये आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. जेव्हा आपण गाईच्या पायाखालची माती आपल्या घरात आणून ठेवतो तेव्हा घरातील प्रखर पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य, इडापिडा, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते. दुसऱ्या दिवशी ही माती घेऊन तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा अक्षय तृतीयेला करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.